गोळीबार हा उल्हासनगरचा नाही तर मुख्यमंत्री यांच्या जिल्ह्यातील आहे. या गोळीबाराला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जबाबदार आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
भाजपचे आमदार, शिंदे गटाचे पदाधिकारी, गोळीबार होतो पोलीस ठाण्यामध्ये उल्हासनगरमध्ये, कसं पाहताय?
महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड वर्षापासून माफिया आणि गुंडांचं राज्य सुरू आहे. मुळात महाराष्ट्रात जे राज्य आणलेलं आहे ते झुंडशाही आणि गुंडगिरीतून आणलेलं आहे. कायदा आणि घटनेचा मुर्दा पाडून आणलेला आहे. पैशांचे ठोक व्यवहार करून हे सरकार आणल्यावर महाराष्ट्रात दुसरं काय होऊ शकतं? गेले दीड वर्ष आम्ही काही गोष्टी समोर आणतो. कालचा प्रकार जो आहे आमदार गणपत गायकवाड यांचा, हा उल्हासनगरचा म्हणताय ते नाहीये, हा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातला आहे. हा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातला आहे आणि या गोळीबाराला स्वतः मुख्यमंत्री जबाबदार आहे. मी गणपत गायकवाड आमदार यांचं निवेदन ऐकलंय. ते त्राग्यानं असं म्हणतायत, मी त्यांच्या कृत्याचं समर्थन करत नाही अजिबात. एका लोकप्रतिनिधीनं पोलीस स्टेशनात जाऊन गोळीबार करणं याचं कोणी समर्थन करणार नाही. पण ते सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, भारतीय जनता पक्षाचे, त्यांच्याच पक्षाचे गृहमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. गणपत गायकवाड असं म्हणतायत की मी मनस्तापातून एकनाथ शिंदे ह्यांच्यामुळे हा गोळीबार केलाय, हे त्यांचं स्टेटमेंट आहे. भाजपचे आमदार गणपत गायकवाड असं म्हणतायत, या महाराष्ट्रात जर एकनाथ शिंदेसारखे मुख्यमंत्री असतील तर या राज्यामध्ये फक्त गुन्हेगारच निर्माण होतील. हे भारतीय जनता पक्षाच्या एका आमदाराचं निवेदन आहे पोलीस स्टेशनमधून. मी गेल्या वर्षभर सांगतोय की मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून, आपल्याला आठवत असेल, मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून तुरुंग, गुन्हेगारांच्या टोळ्या यांना कसे दूरध्वनी जात आहेत, तुरुंगात सुद्धा उद्याच्या निवडणुकांसाठी गुंडांची मदत व्हावी म्हणून pune, mubai, कोल्हापूरसह ठाणे जिल्ह्यामधल्या अनेक तुरुंगातल्या गुन्हेगारांना जामिनावर बाहेर काढण्यात आलेलं आहे. हे मी वारंवार सांगतोय. मी नावं देऊ शकतो शकतो पुण्यामध्ये मी नावं देईन तुम्हाला, चार प्रमुख गुंडटोळ्यांच्या प्रमुखांना ज्या पद्धतीनं जामिनावर बाहेर काढण्यात आलं ते फक्त राजकारणासाठी. त्यातून एका गुंडाचा खून झाला. मुंबईमध्ये तेच सुरू आहे. महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये गुंड टोळ्यांच्या हातामध्ये कायदा दिलेला आहे की तुम्ही कायद्याचं राज्य वगैरे काय नाही, तुम्ही सांगाल तो कायदा, फक्त आम्हाला निवडणुका जिंकून द्या. महेश गायकवाड कोण आहेत मला माहीत नाही, पण त्याच्यावर झालेला आमदाराने केलेला गोळीबार हा धक्कादायक.